Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. स्वामी संदेश आपण जाणूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी एकच सांगावंसं वाटतंय की किती दिवसांचं हे आयुष्य असतं, आजचं अस्तित्व उद्या नसतं. किती दिवसांचं हे आयुष्य असतं, आजचं अस्तित्व उद्या नसतं. मग जगावं ते हसून खेळून आणि स्वामींचं नाम मुखात घेऊन. जगावं ते हसून खेळून आणि स्वामींचं नाम मुखात घेऊन. कारण उद्या काय होणार आहे हे कोणालाच ठाऊक नसतं. उद्या काय होणार आहे हे कोणालाच ठाऊक नसतं. आणि म्हणूनच आपलं आयुष्य, आपलं भविष्य सुरळीत चालण्यासाठी एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, घडणार नाही कधीच अनर्थ, घडणार नाही कधीच अनर्थ, जेव्हा पाठीशी उभे असतील आपले श्री स्वामी समर्थ, आपले श्री स्वामी समर्थ. म्हणूनच स्वामी भक्त हो, आपण स्वतःला खूप भाग्यवान समजावं की आपण स्वामींचे भक्त आहोत. स्वामींच्या आणि आपल्या गाठीभेटी सहजासहजी होत नाही. स्वामींची जेव्हा इच्छा होते ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण त्यांच्या जवळ जातो, त्यांचे भक्त म्हणून कार्यरत होतो. नाहीतर ह्या जगामध्ये असंख्य असे लोक आहेत, पण तरीही अजूनही त्यांना स्वामी कोण आहे हे ठाऊक नाही, ही खंत वाटते. पण आपण स्वामींच्या इतकं जवळ आहोत, खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे. कारण स्वामींचं घेतलेलं नाम कधीही वाया जात नाही. हा अनुभव तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. त्यासोबतच आजचा हा संदेश देखील शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवतो आणि स्वामींच्या अजून जवळ घेऊन जातो. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगत आहे की अरे बाळा, नको त्या गोष्टींचा विचार करणं सोडलं की माणसाला आपोआप लक्षात येतं की खरा त्रास अतिविचार केल्यामुळेच होतो. ज्यावेळेस परिस्थिती तुझ्या विरोधात असेल ना, तेव्हा अशा वेळेस तू फक्त शांत राहा. ही परिस्थितीही बदलेल असा विश्वास ठेव. फक्त तोपर्यंत मात्र धीर ठेव आणि संयम ठेव. तुझी ही वेळ नक्कीच बदलणार. अरे तुझ्या आयुष्यात जे काही चालू असतं ना, ते योग्यच चालू असतं.
फरक इतका असतो की तुझ्या मनासारखं घडलं नाही म्हणून ती गोष्ट तुला सहन होत नाही. पण एक गोष्ट तुला ठाऊक आहे का? अरे देव तुला कधीही ते देत नाही जे तुला हवं आहे. देव तर तुला ते देतो जे तुझ्या हितासाठी आहे. आणि म्हणूनच तुझी ही माय माऊली तुला चांगल्या पद्धतीने ओळखते. तुझं भविष्य तुझ्यापेक्षा तुझी ही माय माऊली जाणते. म्हणून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहणारा भक्त नेहमी सुखी राहतो. या गोष्टीवर तूही विश्वास ठेवला तर सुखाची ओळख तुला देखील होणार आहे. आम्ही तुला सदैव तेच देणार आहोत जे तुझ्यासाठी योग्य असणार आहे. संयम ठेव. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुला वाईट परिस्थितीतून जावं लागतं, कारण गवत उगवायला वेळ लागत नाही, परंतु वटवृक्ष उगवायला अनेक वर्ष जातात. त्यानंतर मात्र गवत लवकर उगवते आणि तेवढ्याच लवकर ते सुकूनही जाते. पण वटवृक्ष हा उशिरा उगवतो आणि हजारो वर्ष टिकतो. आणि आम्ही तुझ्या आयुष्यात त्या वटवृक्षाप्रमाणे आहोत. तुला आमची ओळख व्हायला उशीर लागतो, पण एकदा की आम्ही तुझ्यात रुजलो की आम्ही तुझी साथ कधीच सोडत नाही. म्हणून शक्य होईल तितक्या लवकर आमच्याशी जुळण्याचा प्रयत्न कर, आमची शक्ती ओळखण्याचा प्रयत्न कर. अरे तुला स्वतःलाही कळत नाही इतकं तुझ्या मनात काय चाललं आहे ते आम्हाला कळतं. आमची नजर ही सदैव तुझ्यावरच असते, पण तू मात्र आमच्याकडे बघायलाच विसरतो. अरे आमच्याशी जोडण्यासाठी तुला फार काही करावं लागत नाही. आमच्याशी जोडण्यासाठी तुला फक्त आमचं नामस्मरण करावं लागतं. तू जेव्हा आमचं नामस्मरण करतो तेव्हा तुला आम्ही दिसत नाही, पण आमची नजर मात्र तुझ्याकडेच असते. आम्ही तुझ्याकडे डोळे लावून बसतो, कारण आम्ही सदैव तुझ्या हृदयात राहतो. आमच्यासमोर उभं राहून तू काय मागतो यापेक्षा आमच्याकडे पाठ फिरवताना तू कसा वागतो यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून कळतो. चांगले कर्म, चांगले विचार, चांगले आचार जर तुझ्या मनात असतील तर तू रोज मंदिरात नाही आलास तरीही चालेल, पण तुझ्या मनातल्या मंदिरात अंधार असेल तर तू जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरीही त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात तू किती खरा आहेस आणि किती खोटा आहेस हे फक्त दोघांना माहीत असतं, आणि त्या दोघांपैकी एक म्हणजे तुझ्या स्वतःचा अंतरात्मा आणि दुसरा म्हणजे तुझा हा परमात्मा, तुझा हा स्वामी.
त्यामुळे तुझ्या या दोन गोष्टी कधीच संपू देऊ नकोस. एक, तुझ्या मनातलं बालपण आणि तुझ्या अंतरात्म्यातील देवपण. कारण जोपर्यंत मनामध्ये बालपण जिवंत असतो तोपर्यंत गुन्हा हातून घडत नाही आणि जोपर्यंत अंतरात्म्यात देवपण जिवंत असतं तोपर्यंत हे देवपण तुझ्या हातून गुन्हा घडू देणार नाही. जीवन जगत असताना स्वतःची कर्म चांगली ठेवून तू कार्य करत राहा. बाकी लोक तुझ्याशी कसं वागत आहे हे सोडून तू स्वतः लोकांशी कसा वागत आहे यावर विचार कर. कारण कर्माचा हिशोब हा शेवटी होणारच आहे. कर्माचा हिशोब कोणालाही चुकत नाही. ज्याच्या त्याच्या वाट्याला त्याच्या त्याच्या कर्माची फळं ही आपोआप मिळणारच आहे. म्हणून तुला काय हवं आहे हा विचार करून तू तुझी कर्म करत राहा. अरे, ज्याची कर्म चांगली असतात त्याच्यासोबत हा भगवंत कायमस्वरूपी वास करत असतो. आणि हे खडतर आयुष्य जगत असताना तुझ्या वाट्याला येईल तितकं शिकून घ्यायचं आणि जमेल तेवढं शहाणं व्हायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं, पण चार हात मात्र सगळ्यांपासून लांबच राहायचं. चार हात मात्र सगळ्यांपासून लांबच राहायचं. अरे, आम्ही असताना तू काळजी कसली करतोस? तुझं काम फक्त चांगले कर्म करण्याचं आहे आणि आमच्यावर विश्वास ठेवण्याचा आहे. आमचं नामस्मरण करून जेव्हा तू एखादं कार्य करतो तेव्हा त्या कार्याला यश निश्चितच मिळतं. तुझ्या आयुष्याचा कार्यभार सांभाळण्यासाठी आम्ही स्वतः समर्थ आहोत. आम्ही स्वतः समर्थ आहोत. आम्ही स्वतः समर्थ आहोत. म्हणून तुझ्या भविष्याचा अतिविचार करण्यापेक्षा आणि भूतकाळात गढून बसण्यापेक्षा तुझा वर्तमान तुझ्या हातात आहे. वर्तमानामध्ये आनंद घ्यायचा प्रयत्न कर. वर्तमानामध्ये आनंद आनंद वाटण्याचा प्रयत्न कर आणि होता होईल तितकं चांगले कर्म कर. म्हणजे तुझ्या आयुष्याची डोर आम्ही आमच्या हातात घेऊ आणि आमच्याच पद्धतीने चालवू. अरे, जेव्हा तुझं आयुष्य हा ब्रह्मांड नायक चालवणार आहे तेव्हा मात्र तुला कशाचीच चिंता उरत नाही. तू फक्त तुझी सगळी चिंता आमच्यावर सोपव आणि तू फक्त नामस्मरणाचं चिंतन कर. नक्कीच जेव्हा तू अशा प्रकारचं चिंतन करतो तेव्हा तुझी ही माय माऊली, तुझी ही स्वामी माऊली तुला एकच सांगते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.